Pachora येथील गिरनाई शिक्षण संस्था संचलित तात्यासाहेब पंडितराव परशुराम शिंदे माध्यमिक विद्यालयात आज दिनांक अठरा जानेवारी शनिवार रोजी दुपारी बारा वाजता बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब पंडितराव शिंदे, सचिव ॲडव्होकेट जे टी काटकर, सहसचिव प्राध्यापक डॉक्टर शिवाजी शिंदे, संचालक सौ सिंधुताई शिंदे, नगरसेविका सौ विजयताई शिंदे, कै पी के शिंदे विद्यालयाचे मुख्याध्यापक एस व्ही गीते, मुख्याध्यापिका सौ पूजाताई शिंदे, महेश देशमुख व्यासपीठावर उपस्थित होते. या बालमेळाव्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी साकारलेल्या विविध कलाकृतींच्या कलादालनाचे उद्घाटन सौ सिंधुताई शिंदे यांच्या हस्ते तर खाना खजाना स्टॉलचे उद्घाटन सौ विजयाताई शिंदे यांच्या हस्ते झाले. विद्यालयातील विद्यार्थी कस्तुरी चित्ते, तेजस परदेशी, हर्षदा राठोड, उर्वशी जाधव यांनी साकारलेल्या रांगोळी, हस्तकला, चित्रकला, विविध कलाकृती प्रदर्शनासाठी मांडण्यात आल्या होत्या. बाल आनंद मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी श्रीमती के डी पाटील, रीना महाजन, नंदू सोंजे, गव्हाणे सर यांचे सहकार्य लाभले. बहुसंख्य पालकांनी उपस्थिती देऊन बाल आनंद मेळाव्याचा आनंद घेतला. यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.